विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. ब्रिटिशकालीन गव्हर्नर व व्हाईसरॉय या घटकावर आधारित काही प्रश्न दिलेले आहेत. भारताचे गव्हर्नर जनरल अठराशे तेहतीस ते एकोणीसशे पन्नास, अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत व्हाईसरॉय आणि भारताचे गव्हर्नर जनरल सामान्यतः भारताचे व्हाईसरॉय असे म्हणतात. हे भारतातील युनायटेड किंगडमचा सम्राट सामग्री सामग्रीचे आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारतीय स्वातंत्र्यानंतर भारताच्या सम्राटाचे प्रतिनिधी होते. इसवी सन सतराशे त्र्याहत्तरमध्ये फोर्ट विल्यमचा प्रेसिडेन्सीचा गव्हर्नर जनरल या पदास हे कार्यालय तयार केले गेले. या अधिकाऱ्याने केवळ त्यांच्या अध्यक्षपदावर थेट नियंत्रण होते, परंतु भारतातील ईस्ट इंडिया कंपनीच्या इतर अधिकाऱ्यावर तो देखरेख करत होता. अठराशे तेहतीसमध्ये या पदाला भारतीय उपखंडातील सर्व ब्रिटिश भूभागावर संपूर्ण अधिकार प्रदान करण्यात आला आणि भारताचा गव्हर्नर जनरल म्हणून ओळखले जाऊ लागले. विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रश्न पहिला, ब्रिटिश हिंदुस्थानाचे पहिले गव्हर्नर जनरल रिकामी जागा. एक लॉर्ड कॅनिंग, दोन लॉर्ड माउंटबॅटन, तीन वॉरन हेस्टिंग्ज, चार जनरल डायर. बरोबर उत्तर तीन वॉरन हेस्टिंग्ज. दोन, रिकामी जागा यास भारतीय नागरिक सेवांचा जनक म्हणतात. एक लॉर्ड कॉर्नवॉलिस, दोन वॉरन हेस्टिंग्स, तीन लॉर्ड वेलस्ली, चार विल्यम बेंटिक. बरोबर उत्तर एक लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न तिसरा, भारतीय सिव्हिल सेनेचा जनक कोणाला म्हणतात? एक डलहौसी, दोन कॉर्नवॉलिस, तीन वॉरन हेस्टिंग्ज, चार विल्यम बेंटिक. बरोबर उत्तर दोन कॉर्नवॉलिस. प्रश्न चौथा, वायव्य सरहद्द प्रांत कोणी निर्माण केला? एक लॉर्ड डलहौसी, दोन लॉर्ड कर्झन, तीन मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड, चार लॉर्ड लिनलिथगो.
बरोबर उत्तर दोन, लॉर्ड कर्झन. प्रश्न पाचवा. खालीलपैकी कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाईव्ह बंगाल बिहारी शाळेतील मुघल राज्यकर्त्याकडून दिवाणी स्वीकारली? एक सन सतराशे एकसष्ट, दोन सन सतराशे पासष्ट, तीन सन सतराशे अठ्ठ्याहत्तर, चार सन सतराशे एक्क्याऐंशी. बरोबर उत्तर दोन, सतराशे पासष्ट. प्रश्न सातवा. भारतात इसवी सन अठराशे पासष्टमध्ये रिकामी जागा यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली. एक लॉर्ड रॉबिन्सन्स, दोन सर जॉन मार्शल, तीन राखलदास बॅनर्जी, चार लॉर्ड डलहौसी. बरोबर उत्तर चार, लॉर्ड डलहौसी. प्रश्न सातवा. इसवी सन अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग खालीलपैकी कोणाच्या काळात उभारला गेला? एक लॉर्ड विल्यम बेंटिंक, दोन लॉर्ड डलहौसी, तीन लॉर्ड वेलस्ली, चार लॉर्ड रिपन. बरोबर उत्तर दोन, लॉर्ड डलहौसी. प्रश्न आठवा. रिकामी जागा याने भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला. एक लॉर्ड कर्झन, दोन लॉर्ड मेकॅले, तीन लॉर्ड रिपन, चार लॉर्ड मिंटो. बरोबर उत्तर दोन, लॉर्ड मेकॅले. प्रश्न नववा. अठराशे सत्तावीसमध्ये रॉबर्टसन हा कोणत्या परिसराचा कलेक्टर होता? एक कोल्हापूर, दोन नाशिक, तीन अहमदनगर, चार पुणे. बरोबर उत्तर चार, पुणे. प्रश्न दहावा. सन एकोणीसशे चारमध्ये प्राचीन स्मारक कायदा संमत करण्याचे श्रेय खालीलपैकी कोणास आहे? एक लॉर्ड वेलस्ली, दोन लॉर्ड अमहर्स्ट, तीन लॉर्ड कॅनिंग, चार लॉर्ड डलहौसी.
बरोबर उत्तर चार, लॉर्ड डलहौसी. प्रश्न अकरा. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? एक, लॉर्ड रिपन. दोन, लॉर्ड विल्यम बेंटिक. तीन, लॉर्ड कॉर्नवॉलिस. चार, लॉर्ड डलहौसी. बरोबर उत्तर चार, लॉर्ड डलहौसी. प्रश्न बारा. ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर जनरल रिकामी जागा. एक, लॉर्ड कॅनिंग. दोन, लॉर्ड माउंटबॅटन. तीन, वॉरन हेस्टिंग्ज. चार, जनरल डायर. बरोबर उत्तर तीन, वॉरन हेस्टिंग्ज. तेरा. जालियनवाला बाग, अमृतसर येथे निरपराध लोकांवर मानुषी गोळीबार करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव. एक, जनरल डायर. दोन, गव्हर्नर ओडवायर. तीन, कमिशनर रेड. चार, गव्हर्नर फुल्लर. बरोबर उत्तर एक, जनरल डायर.